नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
रील बनवताना धबधब्यातून साठ फूट खाली पडला तरुण, तुटली चार हाडे, व्हिडिओ आला समोर. छत्तीसगडमधील बलोदा बाजार येथील धसगुड धबधब्यावर रील बनवताना एक तरुण साठ फूट उंचीवरून पडला. या अपघातात त्याची चार हाडे तुटली. मीडिया रिपोर्ट्सनुसार गेल्या शनिवारी तीन तरुण धसगुड धबधब्याला भेट देण्यासाठी गेले होते. त्या दरम्यान निखिल साहू नावाचा एक तरुण रील बनवण्यासाठी धबधब्याच्या टोकावर चढला. तिथल्या निसरड्या दगडामुळं त्याचा पाय अचानक घसरला आणि तो थेट खाली पडला. खाली पडल्यामुळं त्याच्या दोन्ही हाताच्या आणि कमरेच्या हाडांमध्ये गंभीर फ्रॅक्चर झाले. गंभीर जखमी झालेल्या निखिलला एका खासगी रुग्णालयात दाखल केलंय, जिथं त्याच्यावर उपचार सुरू आहेत.